मार्गदर्शन शिबिर तुमच्यासहित अजून एक वक्ते आम्ही मुंबईवरून आणणार होतो आणि तुम्ही निशुल्क देता, पण मुलांनी याचं गांभीर्याने घ्या की ह्याच व्याख्यानासाठी लाखो रुपये मोजावे लागतात. कमीत कमी 1 लाख रुपये 3 तासाची फी देऊन आम्हाला वक्ते आणावे लागतात. आणि काही मुलं खाली मान घाल, एखाद्या चांगला मार, टपली मार, घेऊन घेऊ नको असं करतात. तुम्हाला खरं सांगू तर ही जी अशी करणारी मुलं आयुष्यात कधीच पुढे जात नाही. ही जी मुलं बरीचशी मी पाहतो ही इथेच या ठिकाणी राहतात. जी मुलं खरोखर वेळेचा उपयोग करतात, ज्ञानाचा फायदा घेतात. आता रेडकर सरांनी सांगितलेल्या बऱ्याचशा मुद्द्यांचा ते सहानुभूतीपूर्वक विचार करतात, अभ्यास करतात, तीच मुलं पुढे जातात. माझ्या शेजारी असलेली साहिल शेट्टी, रोगी, सर्वकर बरीचशी मुलं जी आहेत ती खरोखर अभ्यास करतात. मी सांगतोय पवार सहित. तर काही मुलांना माझं आहे की तुम्हाला ऐकून घ्या, हे मोफत ज्ञान असतं. तुम्हाला खरोखर कुठल्या स्पर्धेला काही शैक्षणिक एज्युकेशन क्वालिफिकेशन असतं, तुम्हाला काही पात्रता लागते, काही जातीचे दाखले असतात, हे माहीत नसतं. आपल्या आई वडिलांना माहीत नसतं. आपल्या आई वडिलांचं स्वप्न जसं सरांनी सांगितलं, आपली मुलं मोठी व्हावी, तसं तुम्हाला त्याच्यासाठी घातलेलं असतं. तुम्हाला इथे टाइमपास करायला टंगळ मंगळ एक सरांनी तुमचे बरेचसे मुद्दे सांगितले की बॅग घेता, धोपटं घेता आणि जाता. पण आपण त्या दिवसातला किती वेळ आपला सत्कर्मी लावतो हा आपण याच्यातून निरीक्षण करायचं असतं. 2-3 मुद्द्यावरती दाभोळकर सरांनी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं, आपल्याला खरं म्हणजे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माहीत नाही, त्या सई महाडिक नववी च्या विद्यार्थीने सांगितलं जिल्हाधिकारी आपल्या गावात, इव्हन मी कासार्ड्याच्या मुलांसाठी सांगतो, कासार्ड्यामध्ये कमीत कमी महिन्यातून दोनदा येतात जिल्हाधिकारी. बऱ्याच जणांची तक्रार असतात वाळूच्या, तेव्हा येतात. जिल्हाधिकारी अनिल पाटील इलेक्शनच्या पिरियडमध्ये वगैरे फिरायचे, त्याच्यामुळे तुम्हाला ते माहीत पाहिजे होतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की गावामध्ये पैशाने भरपूर श्रीमंत लोक आहेत. आमचे काही वाळूचे मित्र करोडपती आहेत, ज्यांच्याकडे जेसीबी, पोकलँड, 4-4 5-5 गाड्या दारात उभ्या आहेत. पण त्यांनी तुम्हाला मुलांना घातलं हे ज्ञानाने श्रीमंत होण्यासाठी सरांनी सांगितलंय. आणि हा खरोखर लाख मोलाचा सल्ला होता या सेशन मधला. तर तुम्ही ज्ञानाने श्रीमंत होण्यासाठी तुम्ही आपल्या वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. आज या ठिकाणी सरांचं मार्गदर्शन जे आहे ती तुमच्यातली उदासीनता आहे ती कमी झाली पाहिजे. तुम्ही अभ्यासाकडे लक्ष दिला पाहिजे, कारण हेच ते वेळ आणि हाच तो वय आहे की ज्या ठिकाणी आपण अभ्यास करू शकता. आता अभ्यास केल्यानंतरच पुढे जाता येते, कारण मी पण तुमच्या या शाळेचाच विद्यार्थी होतो. जेव्हा मी बीकॉम केलं, एमकॉम केलं अँड MBA LLB एक वर्ष केलं. त्यामुळेच मला या संस्थेचा हिशोब तपासणीस म्हणून मला संस्थेने 2 वर्ष संधी दिली. अधिक मी या स्थानिक व्यवस्थापनामध्ये सुद्धा त्याच्यामुळेच आहे. जर ज्ञान नसेल तर तुम्ही कुठेच जाऊ शकत नाही, प्रगती करू शकत नाही. तुम्ही 10वी 12वी नंतर परत क्रिकेटच्या सामन्यांसाठी गावातल्या मैदानावरून दिसणार. तुम्हाला ही संधी आहे, वेळ आहे. त्या रेडकर सरांनी मोफत या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलं. खरोखर बोलण्यासारखं भरपूर मोठे आहेत, पण मी वेळ झाल्यामुळे हे आपला वेळ कार्यक्रम विलंब झालाय, त्यामुळे मी माझं बोलणं जास्त लांबवत नाही. परंतु संस्थेचे आपले अध्यक्ष सन्माननीय मनोजी शेलार यांच्या वतीने आणि कासार्डे विकास मंडळ संचलित सर्व, त्याचप्रमाणे आपल्या हायस्कूलचे सर्व यांच्या वतीने रेडकर सर यांचं मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. आणि मी जास्त न वेळ घेता मी माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.